एका ठिकाणी एका परिसरामध्ये राहणारा एक उद्योगपती होता. आता उद्योगपती म्हटल्यानंतर काही बघायचंच काम नाही, भरपूर पैसा होता, पॉश एका ठिकाणी मोठा बंगला होता, सुखाचा परिवार होता, सगळं काही सुरळीतपणानं सुरू होतं. पण मात्र त्या उद्योगपत्याची जी आई आहे ती एका ठिकाणी मोठ्या शहरामध्ये एका मोठ्या सोसायटीमध्ये राहत होती. मग त्या ठिकाणी राहत असल्यामुळं तो जो उद्योगपती आहे तो त्याच्या आईची काळजी घेण्यासाठी कधीकधी त्या आईच्या घरी जात होता आणि त्याच्या आईची काळजी घेत होता. पण मात्र त्या ठिकाणी एक दिवस आल्यानंतर त्यानं चला एका ठिकाणाहून फिरून येऊ, चक्कर मारू म्हणून तो बाहेर गेला होता. आणि बाहेर गेल्यानंतर त्याला त्या ठिकाणी एक महिला मोठ्या प्रमाणात आवडलेली होती. मग महिला आवडल्यानंतर तो महिलेकडं पाहून हसला, ती महिला त्याच्याकडं पाहून हसली आणि बघता बघता दोघंजणं एकमेकांच्या प्रेमात पडले. प्रेमात एवढ्या मोठ्या प्रमाणात पडले की त्या दोघा जणांनी एकमेकांसोबत लग्न करण्याचाच निर्णय घेतला. पण मात्र तो जो उद्योगपती आहे, जेव्हा त्या उद्योगपत्याला समजलं की त्यानं ज्या व्यक्तीबरोबर म्हणजे ज्या महिलेबरोबर लग्न केलं आहे ती महिला एक वेश्या आहे, पण मात्र तरीसुद्धा त्यानं तिला सांभाळायची तयारी दर्शवली. पण मात्र जेव्हा हे संपूर्ण प्रकरणाला 5 वर्ष झालेले होते तेव्हा मात्र घडलं होतं एक धक्कादायक प्रकरण, धक्कादायक घटना. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली आहे घटना, हे आपलं अगदी सविस्तरपणे बघायचं आहे. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे ती आहे आपल्या महाराष्ट्रातीलच मुंबईमधील मलबार हिल पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये घडलेली संपूर्ण घटना आहे. आणि या ठिकाणी या परिसरामध्ये एक उद्योगपती आहे आणि त्या उद्योगपतीची आई या परिसरामध्ये एका मोठ्या बंगल्यामध्ये राहत होती. तर तो जो उद्योगपती आहे तो त्याच्या बायको आणि लेकरासोबत अमेरिकेमध्ये राहत होता आणि कधीमधी त्याच्या आईची काळजी घेण्यासाठी अमेरिकेहून थेट मुंबईला येत होता, त्याच्या आईची काळजी घेत होता आणि काही दिवस मुंबईमध्ये सुद्धा राहत होता. मग अशा पद्धतीनं मुंबईमध्ये राहत असताना एक दिवस तो ग्रँड रोड परिसरामध्ये फिरायला गेला आणि त्या ठिकाणी फिरायला गेल्यानंतर त्याची ओळख एका प्रियंका नावाच्या महिलेसोबत झाली. आता ओळख झाली, ओळखीचं रूपांतर मैत्रीमध्ये झालं आणि मैत्रीचं रूपांतर प्रेमामध्ये झालं. मग त्या दोघांचं प्रेम एवढ्या मोठ्या प्रमाणात फुललं की त्या दोघा जणांनी आता लग्न करायला मागं पुढं पाहिलं नाही, लग्न करण्याचा निर्णय घेतला. मग नोव्हेंबर 2020 मध्ये दोघा जणांनी लग्न करण्याचा निर्णय घेतला आणि अखेर दादरमधल्या एका मंदिरामध्ये दोघा जणांनी लग्नसुद्धा केलं. आता तो जो उद्योगपती आहे तो त्या महिलेच्या प्रेमामध्ये आंधळा झाला होता, पागल झाला होता आणि ती जी महिला होती ती एक वेश्या होती आणि तिनं बरोबर त्या उद्योगपत्याला घेरलं होतं आणि त्याला घेरण्यासाठी 10 ते 15 जणांची मदत घेतली होती आणि संपूर्ण केलेली तिने एक प्लॅनिंग होती.
जसं तिचं त्याच्यासोबत लग्न झालं, लग्न झाल्यानंतर याला पैशाचं काम आहे, त्याला पैशाचं काम आहे, असं दुखतंय तसं दुखतंय असं म्हणू म्हणू तो जो उद्योगपती आहे त्या उद्योगपत्याकडून लाखो रुपये उकळायला सुरुवात केली. आता उद्योगपत्याला पैशाची काही कमी नव्हती, पण मात्र तरीसुद्धा त्यानं तिला पैसे द्यायला सुरुवात केलेली होती. बघता बघता बरेच दिवस निघून गेलेले होते. त्या दोघा जणांचं अशाच पद्धतीनं नातं टिकलेलं होतं. पण मात्र जेव्हा त्या उद्योगपत्याला समजलं की ती जी महिला आहे ती एक वेश्या व्यवसाय करते आणि ती फक्त याच्यासोबत पैशासाठी लग्न केलेलं आहे आणि तिनं आत्तापर्यंत त्याच्याकडून 54 लाख रुपये उखळलेले आहेत. आता हे सगळं समजल्यानंतर त्याच्या पायाखालची जमीन सरकली आणि त्यानं तिला थेट विरोध केला. पण मात्र पैसे द्यायला विरोध केला आणि दिलेले पैसे जेव्हा त्या उद्योगपत्यानं त्या महिलेकडं वापस मागितले तेव्हा तिनं वाद घालायला सुरुवात केली, त्याला जीवे मारण्याची धमकी दिली आणि धमकी देऊन त्याच्यावरच गुन्हा दाखल करण्याची त्याला धमकी दिली. मग हे सगळं ऐकल्यानंतर उद्योगपती काहीच कमी नव्हता. त्यानं तात्काळ जवळचं मलबार हिल पोलीस स्टेशन गाठलं, घडलेला संपूर्ण प्रकार सांगितला आणि ती जी महिला आहे प्रियंका नावाची, तिच्या विरोधात आणि तिच्या साथीदारांच्या विरोधात रीतसर तक्रार दाखल केली, फिर्याद दाखल केली. आता पोलिसांनी या संपूर्ण प्रकरणाची गांभीर्याने दखल घेतली असून या संपूर्ण प्रकरणाचा तपास पोलीस करत आहेत. पण मात्र ज्या पद्धतीनं या संपूर्ण प्रकरणामध्ये घडलेलं आहे त्यामुळं प्रेम कोणाला कधी कोणावर कुठं कसं होईल हे सांगता येत नाही. आता त्या उद्योगपत्याला एका वेश्या व्यवसाय करणाऱ्या महिलेवर प्रेम झालेलं होतं, ही काही वाईट गोष्ट नव्हती. पण मात्र ती वेश्या करणारी महिला जर त्या व्यक्तीबरोबर व्यवस्थितपणानं चांगल्या पद्धतीनं राहिली असती तर कदाचित तिचं आयुष्य बदललेलं असतं, कारण की ती एका श्रीमंत व्यक्तीची बायको झालेली होती. पण मात्र तिनं तिचा रंग न सोडल्यामुळं तिच्या कर्माची शिक्षा तिला आता मिळणार आहे आणि तिच्यासह तिचे जे सहकारी होते ते सुद्धा जेलमध्ये जाणार आहेत. त्यामुळं त्या महिलेनं जर थोडी काही काळजी घेतली असती आणि व्यवस्थितरित्या राहिली असती तर कदाचित तिच्यासोबत असं घडलं नसतं, असं सुद्धा काही जणांनी कमेंटच्या माध्यमातून सांगितलेलं आहे. पण मात्र ज्या पद्धतीने या संपूर्ण प्रकरणात घडलं आहे त्याच्यावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा.